नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी मोबाईल ॲप्लिकेशनमधून अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. सविस्तर प्रक्रिया तुम्हाला लाईव्ह करून दाखवणार आहे आणि अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये तुम्ही तुमचे अर्ज सबमिट करू शकणार आहात आणि तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. सेतू केंद्रात देखील जायची आवश्यकता नाही. तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या हा अर्ज करू शकणार आहात. यासाठी मोबाईल ॲप्लिकेशन आता सुरू झाले आहे. व्हिडिओ सविस्तर पहा. चॅनलला नवीन असल्यास अशाच माहितीसाठी आपले चॅनल हक्काने सबस्क्राईब करायला विसरू नका. चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, यासाठी तुम्हाला तुमच्या गुगल प्ले स्टोअरवरून नारी शक्ती दूत हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे. डाउनलोड केल्यानंतर ओपनवर क्लिक केल्यावर असा इंटरफेस येणार आहे. यामध्ये तुम्ही पुढच्या बाणावर क्लिक करून पुढे जायचे आहे. इथे गेल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला तुमचे प्रोफाईल अपडेट करून घ्यावे लागणार आहे. यासाठी तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि ॲक्सेप्टच्या टिक मार्कवर क्लिक करून लॉग इन म्हणायचं आहे. नंतर स्वीकारा या बटनावर क्लिक करून पुन्हा एकदा लॉग इन बटनावर क्लिक करून अलाव म्हणायचं आहे. अलाव केल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला तुमचे नाव वगैरे, ईमेल असेल, असे तुमचे स्वतःचे वैयक्तिक प्रोफाईल सगळे भरून घ्यायचे आहे. यामध्ये जिल्हा असेल, तालुका ही सर्व माहिती भरायची आहे. नंतर नारी शक्ती टाईपमध्ये तुम्ही स्वतः फॉर्म भरत असल्यानंतर तुम्हाला सामान्य महिला या पर्यायावर निवडायचं आहे. नंतर अपडेट करा बटनावर क्लिक केल्यानंतर होम पेजवर तुम्हाला खाली योजना म्हणून 2 नंबरला ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. योजना ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जी आपली माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याला निवडायचं आहे. ॲप्लिकेशनला स्क्रीन रेकॉर्डिंग सपोर्ट करत नसल्यामुळे थोडा हा प्रॉब्लेम येत आहे, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि निवडल्यानंतर तुम्हाला आता माहिती भरायची आहे. ओपन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, तुमची सविस्तर माहिती या ठिकाणी भरायची आहे, ज्यामध्ये तुमचे संपूर्ण नाव मी सांगितलं त्या पद्धतीने, नंतर तुमच्या पतीचे नाव, या ठिकाणी तुम्ही वडिलांचे देखील नाव टाकू शकता, जे असेल ते तुम्ही या ठिकाणी टाकायचे आहे. जन्मदिनांक तुमचा जो काही जन्मदिनांक आधार कार्डवर आहे तो तुमचा जन्मदिनांक टाकून तुम्हाला पुढे जायचे आहे. पुढे गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या जन्माचे ठिकाण ही माहिती तुम्हाला निवडावी लागणार आहे. मी आधी जन्मदिनांक टाकला. आता मी या ठिकाणी काय तुम्हाला जस्ट दाखवतोय कसं करायचं, यामुळे तुम्ही व्यवस्थित तुमच्या आधार कार्डनुसार माहिती या ठिकाणी भरा. आता खाली अर्जदाराचा पत्ता आणि इतर माहितीमध्ये तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे. त्या ठिकाणी तुमचं गाव असेल, शहर असेल, ही सर्व माहिती तुम्हाला व्यवस्थित निवडायची आहे. तुमचा मोबाईल क्रमांक, जात प्रवर्ग सर्व माहिती टाकून तुम्हाला वैवाहिक स्थिती तुमची काय आहे ही सर्व माहिती तुम्हाला इझिली करू शकता, काही अवघड नाही आहे, सोपी माहिती आहे. त्यानंतर तुम्हाला बँकेचा तपशील व्यवस्थित भरायचा आहे. यामध्ये ज्या बँकेत महिलाचे खाते आहे ते बँक निवडायची आहे. बँक खातेधारकाचे नाव, बँक खाते क्रमांक आणि IFSC code ही सर्व माहिती व्यवस्थित भरल्यानंतर नंतर तुम्हाला आवश्यक असणारी कागदपत्रे अपलोड करायची आहेत. आता इथे अनेकांना अडचणी येऊ शकतात. तुम्हाला सिंपल आहे, तुम्हाला पहिल्यांदा काय करायचं आहे, आधार कार्ड निवडायचं आहे आणि लक्षात ठेवा, सर्व डॉक्युमेंटची साईज मोबाईलमधून आधीच 1 MB पेक्षा कमी करून घ्या. 1 MB पेक्षा जास्त साईज असल्यानंतर सपोर्ट करत नाही. सुरुवातीला तुम्ही आधार कार्ड अपलोड करा. त्यानंतर तुमचे अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्ही 4 डॉक्युमेंट अपलोड करू शकता. यामध्ये 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड असेल, रेशनिंग कार्ड असेल, जन्म दाखला असेल, यापैकी कोणतेही एक डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर खाली गेल्यानंतर तुम्हाला उत्पन्नाचे प्रमाणपत्र विचारेल. केशरी आणि पिवळे रेशन कार्ड असल्यास तुम्हाला या ठिकाणी उत्पन्नाच्या प्रमाणपत्राऐवजी रेशनिंग कार्ड देखील तुम्ही अपलोड करू शकणार आहात. यानंतर हमीपत्राची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, त्याची तुम्ही प्रिंट काढून त्यावर सही करून त्याचा फोटो या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचा आहे. यानंतर बँक पासबुक तुम्हाला अपलोड करून सर्वात शेवटी अर्जदाराचा फोटो घ्यायचा आहे. फोटो तुमच्या मोबाईलमधून लाईव्ह काढायला लागणार आहे. तो फोटो घेतल्यानंतर तुम्हाला खाली येऊन तुमचा अर्ज सबमिट करा या बटनावर क्लिक करायचं आहे. यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल. तो OTP टाकल्यानंतर तुमचा अर्ज व्यवस्थितरित्या अगदी 5-10 मिनिटात सबमिट होणार आहे. लक्षात घ्या, कागदपत्रांची साईज 1 MB पेक्षा कमी तुमच्या मोबाईलमध्ये आधीच करून घ्या आणि डॉक्युमेंट सगळे व्यवस्थित अपलोड करा. डॉक्युमेंट अपलोड झाल्यानंतर तुमचा अर्ज अशा पद्धतीने अगदी काही मिनिटात मोफत सबमिट होणार आहे. त्यानंतर तुम्ही शेजारी जाऊन तुमची सद्यस्थिती देखील चेक करू शकता ॲप्लिकेशनमध्येच आणि तुमचे ॲप्लिकेशन ज्यावेळी ते ॲक्सेप्ट करतील, सर्व छाननी झाल्यानंतर तुम्हाला मेसेजद्वारे देखील कळवण्यात येणार आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.